yawal शहरातील सरस्वती विद्या मंदिर शाळेत गुरुवारी ग्रंथ प्रदर्शन आयोजित करण्यात आलेला होता. या ग्रंथ प्रदर्शनात तब्बल 2764 पुस्तकं ठेवण्यात आली होती. सदर ग्रंथ प्रदर्शन दिनांक 23 january गुरुवार रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत चालला. yawal शहरातील व्यास प्रासादिक एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी नानासाहेब देशपांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शाळेत विविध कार्यक्रम राबवले जात आहे. या अनुषंगाने गुरुवारी ग्रंथ प्रदर्शनाचा उपक्रम घेण्यात आला. यामध्ये विविध प्रकारचे 2764 पुस्तकं विद्यार्थ्यांना प्रदर्शनमध्ये बघण्यासाठी ठेवण्यात आले होते. या पुस्तक प्रदर्शनात कुतूहलाने विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे पुस्तकं पाहिली आणि कोणते पुस्तक काय आशयाचे, कुठल्या स्वरूपाचे आहे याची माहिती देखील त्यांनी जाणून घेतली. या कार्यक्रमाचे उद्घाटन ज्येष्ठ शिक्षक प्राध्यापक SM Joshi यांनी केले. तर कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून व्यास प्रासादिक एज्युकेशन सोसायटीचे संचालक BP Kulkarni, कार्यालयीन प्रमुख DS Patil, ND Bharude, Deepak Joshi यांची उपस्थिती होती. या प्रसंगी DS Patil यांनी विद्यार्थ्यांना पुस्तकाचे जीवनातील महत्त्व, आधुनिक काळामध्ये पुस्तकाचा वापर किती गरजेचा आहे हे पटवून सांगितले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता BC Thakur, SB Chandankar, AS Suryavanshi, SD Chaudhari, AB Shinde, MM Gajare, Nilima Patil, Vedant सराफसह शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अनमोल असे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र महाले यांनी केले, तर आभार SB Chandankar यांनी मानले.
आणि मग तांबोळी सरांना मागा ते पुस्तक. हे पुस्तक आपल्या लायब्ररीत आहे बरं, तुम्ही वाचायला घेऊ शकता. मनातल्या मनात ठेवा, घरी वर्गात गेले की ते वाचून लिहून ठेवा तुमच्या वहीमध्ये.
मित्राकडून करून घेतला होता. सुंदर सुंदर चित्रे खंडणी पायाने
ते आपले
चला पटापट, दुसरा वर्ग पण आहे, चला.
बुधवार गुरुवारी मी तुम्हाला पुस्तकं देतो ना, कशा पद्धतीने भेटतील आता तुम्ही लक्षात ठेवा. आणि आपण जेव्हा देवाणघेवाण करतो त्या बुधवार गुरुवारी, त्यावेळी तुम्ही ते पुस्तकं मागणी करू शकता, वाचू शकता, अभ्यास करू शकता.